पाटील हावळे विवाह सोहळा उत्साहात संपन्न. अमलझरी येथील रहिवासी निपाणी पी के पी एस संचालक श्री शिवाजी मारुती खोत यांचे द्वितीय सुपुत्र व कैलासवासी बाळगोंडा गुंडू पाटील यांचे दत्तक पुत्र चिरंजीव धीरज व हिटणी येथील श्री अण्णाप्पा हावळे यांची कन्या चिरंजीविनी सौभाग्य कांक्षिणी अक्षता यांचा विवाह निपाणी येथील जय मल्हार सांस्कृतिक भवन या ठिकाणी दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात संपन्न झाला. यावेळी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी निडसोशी मठाचे महास्वामीजी, माजी मंत्री विद्यमान आमदार शशिकला जोल्ले वहिनी, माजी आमदार काकासाहेब पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज पाटील, युवा नेते उत्तम पाटील, हाल शुगरचे अध्यक्ष एम पी पाटील, हाल शुगरचे संचालक पप्पू अण्णा पाटील, माजी सभापती सुनील अण्णा पाटील, टाउन प्लॅनिंगचे अध्यक्ष निकूदादा पाटील, कर्नाटक राज्य रयत संघटना अध्यक्ष राजू अण्णा पोवार, महेश अण्णा बागेवाडी, सुरेश अण्णा शेट्टी, हाल शुगरचे माजी अध्यक्ष चंद्रकांत अण्णा कोठीवाले, कोल्हापूर लॉ कॉलेजच्या अध्यक्षा रजनीताई मगदूम, पंचगंगा साखर कारखान्याचे अध्यक्ष पी एम पाटील, रेणुका शुगरचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर नेर्लेकर तसेच हाल शुगरचे एम डी कुलकर्णी, सदलगा शहरातील सामाजिक कार्यकर्ते पिरगोंडा पाटील, ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम आणि मित्रपरिवार वधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी उपस्थित होते.